जय भवानी! शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा! विशाल भाऊ आगे बढ़ो! विशाल भाऊ आगे बढ़ो!
रामटेक विधानसभेची उमेदवारी विशाल बरबटे यांना मिळावी या मागणीला घेऊन स्थानिक उबाठा शिवसेना कार्यकर्ते कामाला लागले आहेत. त्यांनी आज आपली ही इच्छा माध्यमांसमोर बोलून दाखवली. त्यांनी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
रिझल्ट राहण्याची उम्मीद आहे?
100% त्यांनाच उद्धव साहेब उमेदवारी देतील.
कोणाला नाव?
विशालजी बरबटे यांना, कारण त्यांना उद्धव साहेबांच्या आदेशानेच रामटेक विधानसभेमध्ये पाठवलं आहे की तुम्हाला आशिष जयस्वाल जे शिवसेनेमध्ये 2019ला अपक्ष जरी असले तरी शिवसेनेनं त्यांच्या मागे पूर्ण ताकद उभी केली होती. अशा त्या माणसाने 2.5 वर्ष उद्धव साहेबांसोबत सरकारमध्ये होते. त्यानंतर त्यांनी जे गद्दारी केली त्याच्या बदला घ्यासाठी विशालजींना ह्या विधानसभेची जे जबाबदारी दिली विधानसभा प्रमुख म्हणून, आम्ही गावगाव जातोय, शाखा बांधतोय, लोकांशी संवाद करतोय. आणि जे तुम्ही प्रश्न केला होता मगाशी की आशिष जयस्वाल म्हणताय की आम्ही जो विकास केलाय, कोणता विकास केला तुम्ही? आज गावोगावी गावगावचे मुलं बेरोजगार आहे. आम्ही हाच प्रश्न घेऊन गावागावात जातोय की तुमच्या गावात किती लोकांना रोजगार मिळाला, किती कारखाने आले, किती MIDC आले. तुम्ही MIDCच्या प्रत्येक वेळेस चॉकलेट दिला आहे, प्रत्येक वेळेस तुम्ही युवकांच्या स्वप्नभंग केले आहे तुम्ही. प्रत्येक गावोगावी तुमच्या विरोधात रोष आहे, अँटी इन्कम्बन्सी मोठ्या प्रमाणात आहे आशिष जयस्वालांच्या विरोधात. कारण तुम्ही 20 वर्ष आमदार होते, तुम्ही मीडिया म्हणून त्यांना प्रश्न विचारा का किती मुलांना तुम्ही रोजगार दिला. मागं त्यांनी रोजगार मेळावा लावला, रोजगार मेळावा लावला तर MIDC बुट्टीबोरीचे त्यांना बोलवावं लागले बाहेरून लोक. का तुमच्या विधानसभेत तुम्ही रोजगार आणू शकले नाही? म्हणून तर तुम्हाला रोजगार मेळावा लावून लोकांना आकर्षित करावं लागत आहे. आज तुम्ही ऑफिसेस कधी कन्हानला, त्यांनी 20 वर्षापासून आमदार राहून कधी कन्हानला ऑफिस नाही टाकला आजपर्यंत. ते स्वतः उद्योजक असल्यामुळे त्यांच्याकडे ऑलरेडी 2,500 लोक कामगार आहेत आणि त्यांना उद्योग कसा आणावा, कसं उद्योग चालवावा याचा खूप मोठा अनुभव आहे. आणि सर्वप्रथम तर आमची हेच मागणी राहील, मी युवा सेनेच्या किंवा युवकांचं नेतृत्व करणार म्हणून, की ह्या विधानसभेत त्यांनी सर्वप्रथम प्राधान्य त्याच्यावरच द्या. रोड, नाली, रस्ते 5 वर्ष थांबवून द्या. ह्या विधानसभेचा युवक बेरोजगार आहे, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आहे. प्रत्येक महिन्यातून 2-3 आत्महत्या होत आहे ह्या बेरोजगारीमुळे. तर आमची पहिली प्रायोरिटी हेच राहील की त्यांनी ह्या विधानसभेत रोजगाराचा प्रश्न मिटवा, चाहे ते मौद्याचे 32 गावं असतील किंवा रामटेक तालुका असेल किंवा परसोनी तालुका असेल, ह्या तीनही तालुक्यामध्ये जेवढा मोठ्या प्रमाणात रोजगार आणता येईल ते त्यांनी आणावं, हेच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून हे आम्हाला आपल्याला शाश्वती देतो. संपर्क प्रमुख साहेब आहे, त्यांच्या नेतृत्वात आमचा भगवा सप्ताह जे चालू आहे त्यांच्या नेतृत्वात आम्ही सांगतो की हा विधानसभेवर नक्कीच भगवा फडकेल. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून माननीय विशालजी बरबटे साहेबांनाच उमेदवारी देतील उद्धव साहेब, कारण दुसरा तिसरा.